हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर Foodworldच्या किचनमध्ये काय स्पेशल recipe असणार आहे नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण घेतलेलं आहे अर्धा किलो या प्रमाणामध्ये चिकन. तर या ठिकाणी आपण बॉयलर चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो असं वजनी प्रमाण जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. तर बघू शकता आजची स्पेशल recipe असणार आहे चिकनचा झणझणीत असा रस्सा जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. तर सर्वात आधी चिकन जे आहे ते आपण स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ असं हे चिकन जे आहे ते आपण धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुढची तयारी. तर इथे 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये इथे दही घेतलेलं आहे आणि छान असं मॅरिनेशन करून घेणार आहोत. तर हे सर्व मिश्रण जे आहे, सर्व साहित्य जे आहे ते आपण चिकनला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि साधारणतः 20 मिनिटांसाठी हे जे संपूर्ण चिकन जे आहे ते आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता हलक्या हाताने आपण स्मॅश करत हे सर्व साहित्य जे आहे ते एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुढची तयारी. तर 20 मिनिटं जे आहे ते आपली झालेली आहेत आणि आता आपण करणार आहोत पुढची तयारी. ते इथे एका भांड्यामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी या प्रमाणामध्ये तेल जे आहे ते आपण घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. ते इथे बघू शकता सुरुवातीला आपण पाण्याचा वापर या ठिकाणी केलेला नाहीये. तेलामध्ये चिकन जे आहे ते आधी फ्राय करून घेणार आहोत आणि त्यानंतर 2 मिनिटांसाठी छान असं झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकता छान असं पाणी जे आहे ते चिकनला सुटलेलं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. तर या ठिकाणी आपण गरम केलेलं पाणी जे आहे ते आपल्याला यूज करायचं आहे. थंड पाण्याचा अजिबात या ठिकाणी वापर करायचा नाहीये. तर जे पाणी आपण गरम करून घेतलेलं ते टाकायचं आहे. जितकं प्रमाण जे आहे ते आपल्याला पाहिजे आहे, जितक्या प्रमाणामध्ये रस्सा जो आहे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. छानशी अशी उकळी जी आहे ती काढून घेणार आहोत आणि त्यासोबतच आपण करणार आहोत वाटण. तर इथे बघू शकता मध्यम आकाराचे 10 ते 12 या ठिकाणी कांदे घेतलेले आहेत. सुकं खोबरं आहे, ओला खोबरं आहे, त्यासोबतच हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हे सर्व साहित्य जे आहे ते आपण वाटण म्हणून वापरणार आहोत. तर बघू शकता कांदे या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. कांदे भाजताना तर इथे आपण कांदा जो आहे तो छान असा फोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो आहे तो भाजलेला आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये कांदा जो आहे तो आपण फोडून घेतलेला आणि छान असं गॅसवर जो आहे तो भाजून घेतलेला आहे. आणि त्यासोबतच इथे पाव पाव कप या प्रमाणामध्ये नारळ घेतलेला आहे. पाव कप इथे ओला नारळ आणि पाव कप या प्रमाणामध्ये आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. आणि 2 ते 3 थेंब या ठिकाणी तेलाचे टाकून छान असं खरपूस असं खोबरं जे आहे, नारळ जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत आणि छानसं वाटण जे आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता कांदे आपले भाजून झालेले आहेत. कांदं खोबरं छान असं वाटण जे आहे ते आपण या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. चिकनही आपलं छान शिजत आलेलं आहे. तर आपण करणार आहोत पुढची तयारी. तर इथे बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. त्याच उकळीमध्ये आपल्याला हे वाटण जे आहे ते टाकायचं आहे. जितक्या प्रमाणामध्ये घट्टसरपणा पाहिजे आहे रश्श्याला तितक्याच प्रमाणामध्ये वाटण जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्यासोबतच इथे घेतलेले आहेत काही मसाले. त्यामध्ये आहे मालवणी मसाला, गरम मसाला, लाल तिखट, त्यासोबतच घेतलेला आहे ते चिकन मसाला. हे सर्व मसाले जे आहेत ते आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर बघू शकता वाटण जे टाकलेलं छान अशी उकळी आलेली आहे आणि त्यासोबतच आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत काही मसाले. मसाले टाकल्याच्या नंतर एक 20 मिनिटांसाठी छान अशी आपण वाफ काढून घेणार आहोत. चिकन जे आहे ते मसाल्यामध्ये छान असं शिजवून घेणार आहोत. तर झणझणीत असा चिकनचा रस्सा जो आहे तो आपला तयार होत आलेला आहे. तर कशी वाटली ही आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता 20 मिनिटांनंतर छान अशी वाफ आपण या ठिकाणी काढलेली आहे आणि चिकनही आपलं छान असं शिजलेलं आहे. तर बघू शकता तयार झालेला आहे आपला चिकनचा झणझणीत असा रस्सा. भरपूर अशी कोथिंबीर टाकून डिश जे आहे ते आपण गार्निश करून घेणार आहोत. तर या ठिकाणी चिकनचा रस्सा जो आहे तो आपला तयार झालेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर जी आहे ती या ठिकाणी आपण टाकलेली आहे. चिकनही छान असं आपलं शिजलं गेलेलं आहे. जितक्या प्रमाणामध्ये आपल्याला रस्सा पाहिजे होता तितक्या प्रमाणामध्येच आपण या ठिकाणी वाटण जे आहे ते या ठिकाणी आपण टाकलं होतं आणि छान अशी ग्रेव्ही जी आहे ती या ठिकाणी आपण तयार करून घेतलेली आहे. त्यासोबतच साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. आणि तयार झालेला आहे आपला चिकनचा रस्सा. Thanks for watching.